Deccan सेवरामध्ये आपलं स्वागत आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना सोन्याचे दिवस येणार, खासदार नागेश पाटील आष्टीकर. गुळ पावडर आणि खांडसरी साखर कारखान्याची येत पूजा. भोकर विधानसभा मतदारसंघात नव्यानेच उभारण्यात येत असलेला अनुसया शाहूजी ढगे गुळ पावडर खांडसरी साखर कारखाना ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी संजीवनी ठरणार असून भविष्यात सोन्याचे दिवस येणार असल्याचे प्रतिपादन हिंगोली जिल्ह्याचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी केले. मुदखेड तालुक्यातील पिंपळकोठा मगरे या गावात अनुसयाबाई शाहूजी ढगे पाटील गुळ पावडर व खांडसरी साखर कारखाना 27 एकरात उभारण्याची महत्वाकांक्षी निर्णय उद्योजक दादाराव पाटील ढगे यांच्या संकल्पनेतून साकारण्यात येत आहे. 13 मे मंगळवारी सत्यनारायण यंत्र पूजा दयागिरी महाराज यांच्या हस्ते करण्यात आली. सत्यनारायण पूजा अनुसया ढगे व दादाराव ढगे यांनी केली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नागेश पाटील आष्टीकर हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून प्रणिता देवरे चिखलीकर, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शिरीष देशमुख गोरठेकर, काँग्रेस जिल्हा कार्याध्यक्ष तिरुपती पाटील कोंडेकर. यावेळी उद्योजक दादाराव ढगे यांनी प्रास्ताविकात कारखान्याविषयी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या विविध योजनेची माहिती दिली. 12 महिन्यात सभासदांचा ऊस नेण्याचे तसेच शेअर्स नोंदणी व या विषयाची भूमिका विशद केली. कारखान्याचे पहिले सभासद नोंदणी गोपाळराव देशमुख चिकाळेकर यांनी केली. या कारखान्याच्या निर्माणानंतर या भागातील शेतकऱ्यांची जी पिळवणूक होत होती ती आता थांबणार, अशी प्रतिक्रिया सर्वच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
कारखाना यंत्रित पूजन व सत्यनारायण महाप्रसाद या कार्यक्रमास उपस्थित असलेले आमचे ताई प्रणिता ताई देवरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष रावणगावकर साहेब, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक देशमुख साहेब, गुरुवर्य ज्यांचं आत्ताच मनोगत व्यक्त केलं, आमचे मित्र पप्पू पाटील कोंडेकर, सुभाष पाटील किन्हाळकर साहेब, जास्त वेळ झाल्यामुळे व्यासपीठावरची माफी मागतोय. व्यासपीठावरचे सर्व मान्यवर, या कार्यक्रमास उपस्थित असलेले सर्व शेतकरी बांधव आणि ज्यांनी धाडस करून हे कारखाना उभा करण्याची संकल्पना आपल्या मनात आणली ते ढगे पाटील, आणि त्यांच्या मातोश्री व त्यांचा सर्व परिवार. मी व्यासपीठावरून सांगतोय, पाटील, तुमच्यापेक्षा आमच्या तालुक्यातले जास्त आहे तिकडं आणि जास्तीत जास्त सभापती उमरी आणि तिकडल्या भागातले आम्ही करून देणार, याच्यात काही ते भरती शंका नाही. आम्हाला माहिती आहे की आम्हाला कोणाची भीती नाही. आमच्याकडे 4-5 जरी कारखाने असले तरी आमचे सभासद जास्त असतील. तुमच्याकडे भीती आहे म्हणून तुमच्याकडचे लोकही जास्त दिसणार चालले. जेवढे आहेत तेवढ्याला भीतीच नाही का आपल्या स्टेजवरच्याला. आणि खरं सांगू का काका, इथे वरच्या स्टेजवरच्या मान्यवरांचा कोणाचाही कारखाना नाही. कारखाना काढला तर शेतकऱ्यांच्या मुलांनी कारखाना काढला, ज्या वडीलोपार्जित असलेल्या शेतकऱ्यांच्या मुलांनी काढला नाही, ते शेतकऱ्यांच्या मुंदूंनी काढला, ते दादाराव ढगे पाटलांनी. नागेश पाटील आष्टीकर साहेबांनी सांगितलं की एकदा जर निर्णय घेतला तर कोणाच्या बापाला ऐकणार नाही आणि कोणाला भिणार बी नाही. म्हणून हे कारखाना चालणार. तुम्ही आम्ही शेतकऱ्यांनी मिळून हे कारखाना चाललं पाहिजे, हे काम घेऊन चालली पाहिजे, ही भूमिका आपण ठेवली पाहिजे. आपण पश्चिम महाराष्ट्रात बघतोय 20-20 किलोमीटरवर कारखाने आहेत. आपल्या इकडे जर 20 किलोमीटरवर जर कोणाचा कारखाना पडला तर त्याच्या पोटात दुखतंय. आता सांगितल्याप्रमाणे की सवत नाही झाली पाहिजे. तर एक दादाराव पाटलांनी या सगळ्याला मात करून जास्तीत जास्त भाव देण्याचं आश्वासन त्यांच्या माध्यमातून दिलेलं आहे. तुम्हाला जसे अडचण आली तसं आमच्या उमरी तालुक्यातही आली. आम्हाला अमित भैयाला जाऊन भेटावं लागलं आणि अमित भैयाला सांगायला लागलं की एक शिंदीला ऑफिस उघडा आणि एक उमरीला ऑफिस उघडा, त्याचा एक रुपयाही तुमच्या कर्मचाऱ्याला लागणार नाही, तेवढा आम्ही तुमच्यासाठी मदत करू, ही भूमिका आम्ही ठेवली. आज दादाराव पाटलांना एवढंच सांगेल, तुमचं ऑफिस आमच्या उमरीच्या याच्यात ठेवा, मोंढ्यामध्ये आम्ही उपलब्ध करून देऊ तुम्हाला ऑफिससाठी जागा. शिंदेमध्ये आमचे कुबेर पाटील आहेत, त्यांनी देव तुमच्यासाठी कार्य करण्यासाठी तत्पर उभा आहे. आम्हाला ज्या अडचणीतून या शेतकऱ्यांच्या माध्यमातून जावं लागलं आणि त्या शेतकऱ्याच्या माध्यमातून आम्हाला एवढंच या प्रसंगी विनंती करण्यासाठी आपण उभा टाकलेला आहोत. म्हणून अधिकचे न बोलता, पहिलंच उशीर झालेला आहे, सर्वांना बोलायची संधी आहे आणि मी सांगतोय की मी माझ्या परिसराच्या वतीनं आणि उमरी तालुक्याच्या वतीनं जास्तीत जास्त आपल्याला शेअर्स आणि उत्पन्न या ऊसाच्या माध्यमातून करून देण्याचा प्रयत्न आम्ही उमरीवासी करून देऊ.
आज या निमित्ताने एवढंच सांगेल की ती तुम्ही जे धाडस दाखवलं, निश्चितप्रमाणे या धाडशीला आम्ही सर्व या स्टेजवरचे मान्यवर आपल्या पाठीशी खंबीरपणाने उभा टाकू. आम्हाला कोणाची भीती नाही, म्हणूनच आम्ही या स्टेजवर येण्याची धाडस या माध्यमातून आम्ही केलेला आहे. म्हणून आमचा ऊस, आमचे उत्पादक शेतकरी या आपल्या सर्वांच्या पाठीशी ढगे पाटलांच्या राहून खंबीरपणाने उभा राहावं हीच विनंती करून इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादाराव पाटील ढगे यांनी खरं तर खूप मोठा पाऊल टाकलाय. त्यांच्या हिमतीची खरंच सांगायचं तर म्हणजे दाद द्यावं लागेल. तसं डेअरिंग करायला दादाराव पाटील ऐकत नाहीत म्हणा. खरं आहे, या भागामध्ये कारखान्याच्या संदर्भामध्ये मोनोपॉली चाललेली आहे आणि शेतकऱ्यासाठी म्हणून दादाराव पाटलाने खूप मोठं पाऊल उचललेलं आहे आणि आपण सर्व शेतकरी बांधवांनी त्यांना मदत केली पाहिजे. नाही तर आता दादाराव पाटलांनी सांगलं होतं की बाबा म्हणजे ज्यानं ज्यानं मतदान केलं त्याचा ऊस नेना. आता येतं कोण कोण कार्यक्रमाला आलं त्याचा ऊस नेना म्हणलं तर फाबर. येतं आमचे बाळासाहेब हात कवा बुवा नाही की मला तुमच्या सांगत तुमची काही एक मजाकीचा भाग, पण खरंच सांगतो, दादाराव पाटलांनी खूप मोठी हिंमत केली आणि तुमच्या सगळ्याच्या जीवावर केली. त्यामुळं आपलंही सगळ्याचं कर्तव्य आहे त्याच्या पाठीमागं उभं टाकणं. आणि आता दादाराव पाटलांनी त्याच्या प्रस्तावकामध्ये सांगितलं की जे काही गुळाला भाव येईल किंवा गुळ पावडरला किंवा खांडसरीला जे भाव येईल त्याचा सगळ्याचं एक कॅल्क्युलेशन करून योग्य जास्तीत जास्त भाव देण्याचा प्रयत्न ते नक्की करतील. ते हाडामासाचे शेतकरी आहेत आणि स्पर्धेमध्ये उतरायचं आहे त्यांना. स्पर्धा काय छोट्या माणसासोबत नाही आहे, त्यामुळं तुमच्या सगळ्याच्या विश्वासाला नक्कीच ते पात्र ठरतील, नक्कीच भाव आगाऊ देतील. कारण दादाराव पाटलांनी एकदा डोसक्यात घेतलं की मग ते शंकू लागू नाही तर मोती लागू ते देतातच. आणि त्यामुळे नक्कीच निश्चित इथल्या शेतकऱ्याला त्याचा उपयोग होईल. फक्त आपण सर्वांनी त्याच्या सोबत असावं असं माझ्या आपल्या सगळ्याला आग्रहाची विनंती आहे. आम्ही तर ढगे पाटील तुमच्या सोबत आहोतच, काही दुमत नाही. खरं तर मी सगळ्या कार्यक्रमाला तुम्ही जे लोकेशन पाठवलं साहेब ते तिकडे दाखवू लागलो हो, म्हणून मग अर्धा घंटा हिंडून हिंडून येत आलो. आणि मी आज खरं सांगायचं 4 ते 5 जागी प्रेक्षक म्हणून आहो. एवढ्या मोठा लग्नाची तीथ आहे, तुम्ही जरासं मागं पुढे काढावं की नाही पाटील, जरा जास्त माणसं येत होते. तुम्ही काऊन गडबड केली मला कळलं झालं.
पण आता मला काही जास्त वेळ थांबता येणार नाही, कारण खूप जागी जायचं आहे. त्यामुळे मी आपल्याला या सगळ्या शेतकऱ्याकडून, आपल्या मंचावर बसलेल्या सगळे आलेले तुमच्यासाठीच आलेले माणसं होत, नक्कीच आमच्या सगळ्याच्या शुभेच्छा तुमच्या सोबत आहेत. तुमच्या पाठीशी खंबीरपणे आम्ही सगळेजण उभे आहोत. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. आणि कोणत्याही तऱ्हेने आम्ही तुमच्या सोबत आहोत, त्याची काही काळजी करायची गरज नाही. आणि तुमच्या मला माहित आहे का तुम्ही कोणती गोष्ट एकदा डोक्यात घेतली की ते पूर्ण केल्याशिवाय काय थांबत नाही. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्याला सगळ्याला खूप खूप शुभेच्छा देतो. आई भवानी चरणी प्रार्थना करतो की तुमचा हा व्यवसाय खूप मोठ्या पद्धतीने वाढव, या नांदेड जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात तुमचं नाव हो, एवढं अशी इच्छा अपेक्षा बाळगून जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्याही सगळ्यांची रजा घेतो. माफ करा, जरा टायमाचा बंधन आहे, खूप सारे कार्यक्रमात, त्याच्यामुळे मला जावं लागतं. धन्यवाद.
माझ्या समोर उपस्थित असणारे सर्व पंचक्रोशीमधून आलेले सर्व शेतकरी बंधू आणि ज्यांच्या माध्यमामधून आपल्या भागाला हा एक भेट भेटणार आहे असे आमचे बंधू दादाराव भाऊ ढगे. सर्वप्रथम मी दादाराव भाऊंचे खूप खूप अभिनंदन करणार आहे, कारण अशा पद्धतीचं एक सहकार क्षेत्रामध्ये पाऊल उचलणं ही साधी सोपी गोष्ट नाही. आज पैसे कमवण्यासाठी अनेक असे उद्योग आहेत की ज्यामधनं लवकर आपल्याला पैसे कमवता येतील, पण ज्या वेळेला आपण अशा पद्धतीचे कारखाने काढतो एक सामाजिक बांधिलकी म्हणून, शेतकऱ्यांच्या हितासाठी म्हणून, हे खऱ्या अर्थाने एक समाजकार्याचं एक मोठं मूर्तिमंत उदाहरण दादाराव भाऊंनी या ठिकाणी ठेवलंय आणि त्याबद्दल मी आमच्या सगळ्या व्यासपीठावरील आणि सगळ्या शेतकरी बंधूंकडून त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करते, त्यांच्या या निर्णयाचं मनपूर्वक स्वागत करते. आपण बघितलं असेल की अनेक मान्यवरांच्या मनोगतामधनं ती व्यथा, तुमच्या मनातली व्यथा या ठिकाणी मांडण्यात आली. आपल्या भागाचे माजी खासदार माननीय चिखलीकर साहेब आणि आत्ताचे विद्यमान आमदार चिखलीकर साहेब यांच्या प्रचाराच्या दरम्यान म्हणजे 6 वर्ष मला या भागामध्ये फिरण्याचा योग आला, आपल्या सुखादुखामध्ये जाण्या येण्याचा योग आला, आपल्या समस्या समजून घेण्याचा योग आला. कारण खऱ्या अर्थाने आपण बघितलं असेल की देगाव भाग असेल, हा पूर्ण मुदखेड भाग असेल, किंबहुना भोकर मतदारसंघ यामध्ये एक पद्धतीने भीतीचं वातावरण होतं हे नाकारून चालणार नाही.
शेतकरी बोलून दाखवायचे, पण जाहीररित्या बोलण्याची कुणाची हिंमत व्हायची नाही. ही परिस्थिती या मतदारसंघामध्ये मी सुद्धा स्वतः या ठिकाणी अनुभवलेली आहे. पण दादाराव भाऊंचं यासाठी कौतुक आहे की आपल्या शेतकऱ्यांची जी पिळवणूक होतीये ती पिळवणूक कुठेतरी थांबली पाहिजे. अनेक कित्येक शेतकरी मी बघितलेले आहेत की ज्यांनी ऊसाचं उत्पन्न घेणं बंद करून टाकलेलं आहे की ह्या कारखान्याचा त्रास आम्हाला नको म्हणून या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी ऊस मोड करून टाकलेले आहे. त्यामुळे हा एक उत्तम पर्याय आपल्या पंचक्रोशीतील शेतकऱ्यांसाठी दादाराव भाऊंनी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळे त्यांच्या या निर्णयाचं स्वागत आणि कुठल्या पण गोष्टीला जोपर्यंत एकी नाही, जोपर्यंत पाठिंबा नाही, जोपर्यंत सहकार्य नाही, तोपर्यंत सहकार नाही. त्यामुळे आपण सगळेजण त्यांना निश्चितच सहकार्य करणार आहोत आणि आपली जी होणारी कोंडी आहे ती कुठेतरी सोडवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न आपला एक कार्यकर्ता करतोय, याचा खूप अभिमान या ठिकाणी वाटतोय. पण दादाराव भाऊ, आपण ज्या पद्धतीला सांगितलं की जो कोणी सभासद या ठिकाणी होणार आहे त्यांच्यासाठी आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने की 400 रुपये आपण वाढवून देऊ, समजा आपण वेळेत ऊस नेऊ शकलो नाही किंवा गुळ देण्याचं आश्वासन आणि अशी अनेक गोष्टी आपण आपल्या प्रास्ताविकामधून त्या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. पण मी हे सांगते की मोठ्या मनाने आपण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना सुद्धा व्यवसायामध्ये सुद्धा आपला टिकाव लागणं ही सुद्धा तितकीच महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे ते करत असताना आज आपण बघितलं असेल की केंद्र सरकार आणि विशेष करून माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये माननीय गडकरी साहेबांचं हे स्वप्न आहे की इथेनॉलची निर्मिती ही सगळ्यात जास्त झाली पाहिजे. आज आपण बघतोय की पेट्रोल डिझेलचे भाव इतके आसमानाला भिडलेले आपण बघतोय आणि त्याला कुठेतरी पर्याय म्हणून इथेनॉलची निर्मिती या ठिकाणी झाली पाहिजे हे स्वप्न माननीय नितीन गडकरीजी बघतायत. आणि तशा पद्धतीने सुद्धा आपण या ठिकाणी एक उपपदार्थ म्हणून इथेनॉलची निर्मिती आपल्या कारखान्याच्या माध्यमामधून केलं तर निश्चितच कारखाना अजून समृद्धीकडे जाईल, हे काही वेगळं सांगण्याची गरज या ठिकाणी नाही. त्यामुळे निश्चितच गुळ कारखान्याबरोबर, खांडसरी बरोबर, पावडरी बरोबर आपण इथेनॉलची सुद्धा निर्मिती करून एका प्रगत भारताला एक हातभार लावण्याचं काम सुद्धा या ठिकाणी कराल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करते. आणि सहकार क्षेत्रामध्ये आपण जे पाऊल टाकलेलं आहे, कारखाना आपण उभारत आहात, त्यासाठी खूप मनापासून या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करते. कारण या वेदना कुणाला कळतात? जो मूळ शेतकरी आहे त्यामुळे एक शेतकऱ्याचा सुपुत्र या ठिकाणी अशा पद्धतीने कारखाना उभारतोय, हे आपल्यासाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे आणि महाराष्ट्राला एक भरीव योगदान आपल्या कारखान्यामुळे या ठिकाणी निश्चित मिळेल, हा विश्वास मला या ठिकाणी वाटतो. माननीय चिखलीकर साहेब या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून होते, पण काही कारणास्तव साहेबांना मुंबईला जावं लागलं आणि त्यामुळे ते या ठिकाणी येऊ शकले नाहीत. पण निश्चित आमच्या कुटुंबातील एक सदस्य म्हणून दादाराव भाऊ आणि त्यांच्या पाठीशी कायमच चिखलीकर साहेब हे उभे होते, आहेत आणि राहतील, हा सुद्धा विश्वास आणि त्यांच्या वतीने सुद्धा आपल्याला या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करते. माझा आणि माझ्या सहकाऱ्यांचा या ठिकाणी अत्यंत स्नेहपूर्ण आपण सत्कार केला, त्याबद्दल, या सत्काराबद्दल आपल्या सगळ्यांचे ऋण व्यक्त करते आणि शेतकऱ्यांसाठी सोन्याचा दिन हा आहे असंच या ठिकाणी व्यक्त होऊन थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.